नमस्ते, आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत आहे. बघा, आपण करंजी बनवायला सुरुवात करतोय. त्यासाठी मी इथे 2 ग्लास मैदा घेतलेला आहे. आपण चाळून घेऊया मैदा. करंजीचं सारण आपण अगोदरच बनवून घेतलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. खूपच छान स्वादिष्ट असं सारण आपलं बनवून तयार आहे आणि अगदी अचूक प्रमाणात बनवलेलं आहे. असं मीठ घालूया. ते 2 मोठे चमचे तेल ते कडकडीत गरम केलेलं आहे, ते आपण या पिठावर घालून घेऊया आणि छान असं पीठ मिक्स करून घेऊया. तेल आणि पीठ खूप छान असं मिक्स करून घेऊया. अगोदर आपण करंजीचं सारण अगोदरच बनवून ठेवलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण अगोदरच आपल्या Dapolikinara या चॅनलवर अपलोड केलेला आहे. अचूक प्रमाणात खूपच स्वादिष्ट असं सारण बनवून तयार आहे, तुम्ही नक्की बघा. पिठाचं असं घट्ट गोळा तयार झाला म्हणजे आपलं तेल योग्य प्रमाणात या पिठामध्ये आपण घातलेलं आहे. आणि आता आपण हे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. बघा, करंजीचं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता आपण हे अर्धा तासभर झाकून ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण करंजी बनवायला सुरुवात करूया. छान पीठ मळलं गेले. सारण व्यवस्थित असं करून घेऊया. कडा ज्या आहेत त्याला आपण पाणी लावून घेऊया असं. आणि हे असं बंद करून घेऊया. हे बघा, मस्त अशी या कडा छान अशा बंद करून घ्यायच्या आणि कापणीने मस्त एक्स्ट्रा कडा आहेत कापून घ्यायच्या. हे बघा, खूप छान अशी करंजी बनवून तयार आहे. या करंजीला आपण दुमड पाडून घेऊया. अशी दुमड पाडून सुद्धा करंजी खूप छान होते.
करंजी बनवली आहे ना, ती आपण तळून घेऊया. गॅस पेटूया. तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापू देऊया आपण आणि नंतर करंजी तळून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे, आपण ना करंजी तळून घेऊया. तेलात सोडूया आपण करंजी छान, हे सुद्धा सोडून घेऊया. करंजी छान तळून झालेली आहे, तर आपण काढून घेऊया आणि बाकीच्या करंज्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. करंज्या तळून घेतलेल्या आहेत मस्तपैकी, खूप छान करंजी झालेली आहे. सारण पण खूप आतलं छान झालेलं आहे आणि अगदी खुसखुशीत करंजी झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवा. Thank you.